तुम्हाला सुद्धा तुमच्या टॉप्स आणि टी शर्ट्समध्ये उंच दिसायचं आहे का? तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरेचदा अनेक महिला आपल्या शरीराला घेऊन खूप ऑकवर्ड असतात. वजन अथवा उंची या अशा दोन गोष्टी आहेत जे आपल्यासाठी समस्या निर्माण करतात. कोणत्याही महिलेची उंची कमी असेल तर उंच दिसण्यासाठी किती गोष्टी कराव्या लागतात याला काही प्रमाणच नाहीये. आपल्या वॉर्डरोबमध्ये सुद्धा असे काही कपडे असतात आणि त्याच कपड्यांना जर आपण प्रॉपरली स्टाईल केलं तर तुम्ही उंच सुद्धा दिसू शकता. तुमची सुद्धा उंची कमी असेल तर तुम्ही तुमच्या कपाटातील लूज टॉप्स, मोठे टॉप्स आणि लांब टॉप्स बाहेर काढा. तुम्ही सुद्धा तुमचे कपडे घालायची स्टाईल जर बदलली तर तुम्ही तुमची कमी उंची मोठी दाखवण्यासाठी भास नक्कीच निर्माण करू शकता. सो पहिली स्टायलिंग टिप आहे, शर्ट बाहेर ठेवू नका. जर तुम्ही शर्ट घालणार असाल तर तुम्ही शर्ट अजिबात पोटाच्या बाहेर लटकू देऊ नका. यामुळे काय होतं ना की तुमची उंची ही कमी दिसते. आणि जर का तुम्हाला शर्ट बाहेर ठेवायचाच असेल तर त्याची एक बाजू ही आत खोचा आणि एक बाजू बाहेर राहू दे, अशी स्टायलिंग करा. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शर्टला स्टाईल केलं तर तुमची कंबर ही अधिक बारीक दिसते आणि तुमची उंची अधिक असल्याचा भास होतो. दुसरी स्टायलिंग टिप आहे, क्रॉप टॉप निवडा. तुम्हाला जर टॉप घालायचा असेल तर तुम्ही तुमच्या कमरेच्या खाली अधिक दिसून येईल असा टॉप निवडू नका. लहान उंची असणाऱ्या मुलींना क्रॉप टॉप हे खूपच चांगले दिसतात आणि चांगलेच नाही तर खूप स्टायलिश सुद्धा वाटतात, कारण क्रॉप टॉप्स हे तुम्हाला उंच दाखवण्यासाठी मदत करतात. तुमच्या कमरेचा भाग कव्हर न केल्यामुळे तुमची उंची ही अजून उंच दिसून येते. तिसरी स्टायलिंग टिप आहे, मोनोक्रोम रंग आणि व्हर्टिकल स्ट्रिप्सचे शर्ट्स घाला. लहान उंची असणाऱ्या महिलांनी व मुलींनी मोनोक्रोम कलर्स आणि व्हर्टिकल स्ट्रिप्सची निवड करावी. या स्टायलिंग टिपमुळे आपण अधिक बारीक सुद्धा दिसतो आणि त्याबरोबरच ना आपली उंची सुद्धा उठून दिसते. चौथी स्टायलिंग टिप आहे, व्ही नेकलाईनचेच टी शर्ट्स आणि टॉप्स घाला. व्ही नेकलाईनचे जे टॉप्स असतात ना ते तुमच्या वॉर्डरोबमध्ये हवेच आणि नसतील तर नक्की जाऊन विकत घ्या. व्ही नेकलाईनला लोअर नेक असल्यामुळे तुमची मान ही अधिक उंच दिसून येते आणि या स्टायलिंग टिपमुळेच तुमची उंची अथवा हाईट ही खूप मोठी वाटते. याबरोबरच ना तुम्ही स्लिम फिट टॉप्स आणि आपल्या बॉडीला जे हग करतात असे टॉप्स निवडले ना तर ते अजून उत्तम दिसून येतील. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याबरोबरच अजून कोणते स्टायलिंग टिप्स तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब पेज, इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.